हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ शनिवारचाच आहे, तर याच्या आधीचा एक पार्ट आहे ना मी चॅनलवर अपलोड केला आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि हा त्याच्या पुढचा आहे. तर इथे ना मी बेडचे खालची साफसफाई करायला घेतली. बघा किती धूळ वगैरे आहे. आणि हा बेड आहे आमच्या लग्नाचा, तर प्लायमध्ये तर एवढा दंडम आणि एवढा हेवी बेड आहे ना का आम्हाला दोघांना तो सरकवत नव्हता, बळजबरी तो आम्ही सरकवला. आणि त्याच्या खालची ना जी साफसफाई आहे ना ती करून घेते. कसं बाहेर घराचं काम पण चालू आहे, त्याच्यामुळे ना कितीही दारं खिडक्या बंद करा पण थोडीफार का होईना घरामध्ये धूळ येते. यांना जायचं आहे ऑफिसमध्ये, आज शनिवारी सुट्टी आहे, पण एक दोन कामं आले तर फोन आला होता त्यांना, तर ते म्हणे मी जाऊन येतो ऑफिसमधून. तर म्हटलं तुम्ही जायच्या आधी ना मला बेड सरकून द्या, म्हणजे ना मी बेडची सर्व काही साफसफाई करून घेते. फरशी पण पुसायला लागेल, बेड पण स्वच्छ करायला लागेल, आतून बाहेरून, खालची साईडला जाळं वगैरे येलं असेल तर ते. आणि एवढा दंडम हेवी बेड आहे ना, फक्त मी त्याचा बाहेरचा सनमायका आहे ना तोच बदलवलेला आहे. जो बेड घेताना होता ना तो काढून टाकला फर्निचरच्या वेळेस आहे ना हा सनमायका लावून घेतला, म्हणजे सर्व फर्निचरला आहे ना तो मॅचिंग झाला. आणि खूप हेवी बेड आहे, अजून तरी 20 वर्ष झाले काहीही त्याला प्रॉब्लेम नाही. आपण म्हणतो ना जुनं ते सोनं, तर बेडकड बघून आहे ना अक्षरशः तेच वाटतं, जुनं ते सोनं. घराची साफसफाई काढले तर देवपूजा आहे ना दररोज सकाळीच करून घेते. आणि अशी पण माझी देवपूजा आहे ना सकाळीच असते. मला आहे ना सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे ना बरं वाटतं, म्हणजे दिवसभर आहे ना आपण आपल्या कामाला मोकळं. आणि बघा किती बेड खालून आजूबाजूने बेडच्या घाण निघालेली आहे. आणि तो सतत सतत आहे ना हलवता पण येत नाही, कारण एवढा जड आहे ना, तर एकट्या माणसाचं काम नाही आणि दोघांचं पण नाही आहे. कसं तरी आम्ही तो पुढे खेचला आणि त्याच्यानंतर मी साफसफाई करायला घेतली. हा व्हिडिओ खूप मोठा होत होता, मग म्हटलं चला दोन पार्ट करू, म्हणजे व्हिडिओ बघायला पण छान वाटेल. तर आता आहे ना सर्व फरची वगैरे पुसून घेतली, बेड पण आता स्वच्छ पुसून घेते, आधी झाडून घेते, त्याच्यानंतर आहे ना ओले कपड्यांनी पुसून घेते, म्हणजे त्याला जे काही जाळं वगैरे लागलेलं आहे किंवा थोडीफार बेडमध्ये पण धूळ वगैरे गेलेली आहे ना ती पण पुसून घेते. आणि पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकून सर्व काही बेड वगैरे आतून बाहेरून पुसून घेते, फरची पुसून घेते. जेव्हा असे कामं आपले स्वतःच्या हाताने होतात ना त्यावेळेस हे खूप छान वाटतं. मला तरी ना माझ्या हाताने झालेले कामं आहे ना बघून खूप आनंद वाटतो. आता वाळेल तोपर्यंत उघडाच ठेवू, म्हणजे ना वाळल्यानंतर फक्त मला सरकू लागा आणि मग तुम्ही जा. पूर्ण प्लायचं आहे ना तर तो जड
तिकडे सगळं बसा ना.
यांना जायचं होतं तर मी पटकन बेड वगैरे पुसून घेतला आणि त्यांना म्हटलं सरकून पण द्या, म्हणजे मग मला आहे ना बाकीची फरची वगैरे पुसून घ्यायला. तर आता आहे ना बेड पुसून घेतला आणि फॅन चालू आहे, त्याच्यामुळे तो काही लगेच वाळून जाईल. बेडमध्ये जुना जो गादीचा कवर आहे ना तो आथरून दिला आहे, म्हणजे त्याच्यावरती गाद्या ठेवायला. आणि मी गाद्यांना आहे ना विकत्रीचे कवर नाही घेत, तर ज्या आपल्या जुन्या साड्या वगैरे असतात ना त्याचंच मी कवर बनवते आणि त्याला आहे ना नाड्या बनवते. एक दोन वेळेस आहे ना, सॉरी दोन वेळेस नाही, एकच वेळेस आहे ना मी सर्व गाद्यांना विकत्रीचे कवर घेतले होते चैनीचे, पण एकदम खराब निघाले. तेव्हापासून आहे ना मी माझे मी मस्तपैकी शिलाई मशीनवरती कवर शिवते गाद्यांसाठी आणि त्यांना नाड्या बनवून घेतल्या ना, बांधून घ्यायचं का गादी पण एकदम व्यवस्थित राहते आणि ती गादी पण खराब होत नाही. बेडचा साईड टेबल आहे तो आवरून घेतला. आज हा बेड तर एकदम कंप्लीट आवरून झाला. आता फरची पण पुसून घेतली. फक्त आता इथं माझ्या दिदी आधीचं कपाट आहे ना तेच आवरायचं राहिलं, तर ते पण होईल. उडदाच्या डाळीला पण मस्तपैकी कडकडीत ऊन दाखवलं, तर ती पाखडून आणि डब्यामध्ये भरून ठेवलं. दोन प्रकारच्या डाळी आहेत, तर दोन्ही डाळी ना एकाच डब्यात ठेवल्यात. म्हणजे पडदे सकाळीच निरमामध्ये भिजत घातले होते, मस्त पडदे पण भिजले. आणि आता आहे ना संध्याकाळचे माझ्या मते 5 का 6 वाजले, पडदे धुवून आणि वालकंपावनावरच वाळत घालते, म्हणजे वाळून जातील आणि लगेच खिडक्यांना पण पडदे लावून जातील. तर गाद्यामध्ये घ्यायचे आहेत, हे म्हणत होते का राहू दे आजचे दिवस गाद्या बाहेर, पण अचानक पाऊस वगैरे आला तर त्याच्यामधलं आहे ना कापूस जायचा भिजून आणि सर्व गाद्या खराब होऊन जायच्या, त्याच्यामुळे गाद्या बेडवर टाकल्या. आता इथे किचनमध्ये मी घेतले छोटे छोटे आकाशकंदील लावायला. दरवर्षी मी किचनमध्ये आकाशकंदील लावते दिवाळी आली का, मला खूप छान वाटते. कमीत कमी 5-6 वर्ष झाले का जास्तही वर्ष झाले, पण मी दरवर्षी ना लॅपटला अशा आतल्या साईडने ना आकाशकंदील लावते, खूप मस्त दिसतात. तर हे कामं कधीतरी करायचे आहेतच ना, तर मग म्हटलं चला लगेच आकाशकंदील लावून देऊ. आणि हे आकाशकंदील आहे ना मागच्या वर्षीचेच आहेत. तर मी काय करते, काम झालं ना का वस्तू व्यवस्थित ठेवते, ती बरोबर दुसऱ्या वेळेस सापडते. तर कमीत कमी 2-3 वर्षे ना आकाशकंदील चालतात. मी जेव्हापासून आकाशकंदील किचनमध्ये लावायला लागले ना तेव्हापासून हा दुसराच जोड आहे. तर एवढे मस्त असे म्हणजे व्यवस्थित ठेवली ना कोणतीच काय वस्तू का ती वस्तू व्यवस्थितच राहते. आपण तर त्याला मग सतत सतत हात वगैरे लावत नाही ठेवून दिलेल्या वस्तूला. तर आता ना हे घासलेले डब्बे पण वाळले, तर आता ते पण लॅपटमध्ये ठेवून देते, ते रिकामेच ठेवते. दिवाळीचं फराळाचं बनवलं का फराळाचं भरून ठेवायला लागेल ते डब्यांना. आता इथं यांनी ना त्यांच्या आणि मुलांच्या ड्रेसची इस्त्री करायला घेतली आणि मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर गावठी वाल आहे, आता वालाची भाजी बनवते.
चारही गाद्या उन्हामध्ये वाळत टाकल्या होत्या, इतक्या मस्त फुगल्यात ना, कापूस खूप छान फुगलाय. बघा गादी किती उंच झाली आहे. दोन गाद्या तर बेडमध्ये ठेवून पण दिल्या आहे आणि दोन्ही बेडवरच्या दोन गाद्या टाकल्या बेडवरती. धुतलेलंच बेडशीट लगेच टाकून दिलं, म्हटलं घडी घाला आणि पुन्हा घडी दुसरं बेडशीट काढून टाका, त्याच्यामुळे मी जे धुतलं होतं तेच बेडशीट टाकून दिलं. इथं बघा माझं सर्व काही किचन आवरून झालं आहे. रात्रीचे 11 वाजले आणि दररोजच आता 11, 11:30, 12 वाजतात. जशी साफसफाईला सुरुवात केली तेव्हापासून. इथं मशीनला लावले सर्व गाद्यांचे कवर, उशी कवर. मी उशी कवर डबल टाकते, आत मधल्या साईडला जुना एखादा कवर टाकते आणि वरतून जो बेडशीटचा मॅचिंग असतो ना ते टाकते. तर ते सर्व काही त्याच्यामुळे ना चारही गाद्यांचे कवर आणि ते मी मशीनला लावून दिले धुवायला. आणि उद्या सकाळी एवढ्या उशा आहेत त्या उन्हामध्ये वाळत घालायला लागतील, भरपूर उशा आहे. त्याच्यानंतर हे सतरंजा आहेत, दोन नवीनच आहे तर त्या वापरेल नाही, त्या बेडमध्ये तशाच ठेवल्यात आणि हे तीन धुवायच्या आहेत, त्या उद्याला धुवून टाकेल सकाळी सकाळी. तर बघा मस्तपैकी किचन आवरून झालं आहे. उद्या सकाळी दळण वगैरे पण दळायला लागेल. इथं माझ्या साड्यांच्या, हे बघा ही एक साडीची इस्त्री करून झाली, ह्या साडीची झाली, आता उद्या सकाळी ह्या साडीची करायला लागेल. आज सर्व काही TV युनिटवरचे फुलं वगैरे स्वच्छ धुवून काढले. भरपूर आता घरातले काम आवरून झाले म्हटलं तरी चालेल. आता फक्त फ्रीज राहिला आहे आवरायचा, तर उद्या फ्रीज आवरणार आहे. आणि कपाट राहिलं तर कपाट ते बी माझंच राहिलं आहे, यांचं आणि मुलांचे तर कपाट आवरेलच आहे, ते एकदम स्वच्छ आहे. पण माझं कपाट खराब आहे, साड्या इकडचे तिकडं वगैरे झालेल्या आहेत. तर उद्या आहे ना माझं पण कपाट आवरून घेईल. दिदी आधीचं तर छान आवरेल आहे, पण तरी एकदा आहे ना दिदी आधीचं कपाट आवरायला लागेल. पण साहेबांचं एकदम मस्त आहे, त्यांचं कपाटातले कपडे कधीच इकडचे तिकडं सरकणार नाही, ते एकदमच व्यवस्थित राहतील. एक वेळेस मुलांचे तरी होतील इकडचे तिकडं, पण यांचे नाही होतील, त्याच्यामुळे यांचं कपाट काय आवरायचं नाही आहे. तर उद्या माझं आणि मुलांचं कपाट आवरील. त्याच्यानंतर फ्रीज आवरणारे, सर्व प्रकारचे दळणं दळून ठेवायचे आहेत, भाजणी पण बनवायचे, म्हणजे गिरणी स्वच्छ करून आणि घरामध्ये व्यवस्थित ठेवून देता येईल. क्रॉकरी राहिली अजून आवरायची, क्रॉकरीतले ज्या काचेच्या वस्तू आहे ना त्या आवरायच्या आहेत, त्या घासून काढायच्या आहे. तर बघेल उद्या वेळ मिळाला तर उद्या ते कामं करायचे आहे. आणि आता मी व्हिडिओचा एंड पण करणार आहे, कारण ह्याच व्हिडिओची जो चालू व्हिडिओ आहे ना त्याचीच एडिटिंग करायची, म्हणजे दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.